कृषी यांत्रिकीकरण व विविध योजनांच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऐतिहासिक लाभ मिळाला. एकूण 1000 अनुदानित ट्रॅक्टरचं वितरण करण्यात आलं असून केगाव येथे आयोजित कार्यक्रमात 101 नवीन ट्रॅक्टर कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना प्रदान करण्यात आलं. या वितरणात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, तालुका कृषी अधिकारी, कृषी विभागाचे कर्मचारी तसेच ट्रॅक्टर कंपनीचे वितरक उपस्थित होते. भरणे यांनी फीत कापून कार्यक्रमाचा शुभारंभ केला आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या चाव्या सुपूर्द केल्या. योजना व लाभार्थ्यांची माहिती. कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत 2025-26 या वर्षासाठी मंजूर निधीच्या आधारे प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या तत्वावर 1,96,050 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. यापैकी 1,89,753 अर्ज प्रक्रियेत असून 8,251 अर्जांना पूर्वपसंती देण्यात आली. तसेच 556 लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 711.00 लाख रुपयांचं अनुदान थेट वर्ग करण्यात आलंय. याप्रसंगी बोलताना दत्तात्रय भरणे म्हणाले की, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाईपासून वंचित ठेवले जाणार नाही. कृषी यांत्रिकीकरण योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसामग्री लाभ देऊन उत्पादन प्रक्रिया सुलभ करणे, मजुरांची टंचाई दूर करणे आणि वेळेची बचत साधणे. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच आमचं यश. या उपक्रमामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेती क्षेत्रात यांत्रिकीकरणाला नवे बळ मिळणार असून उत्पादन क्षमता वाढण्यास हातभार लागणार आहे. शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.